श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात. श्रावणातील अनेक सणांपैकी नागपंचमी सुद्धा असेच एक पर्व आहे. नागपंचमी आपल्यापैकी अनेकांना माहितीच असेल. श्रावण महिन्यातील आराध्य दैवत भगवान शंकराला मानलं जाते. तसंच हा पावसाळ्याचा ऋतू असतो. असं मानलं जाते की या काळात नाग बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या नागांमुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नागपंचमीची पूजा करण्यात येऊ लागली. त्याला ज्याला नागपंचमी असे सुद्धा म्हटलं जाते. पण आज नागपंचमीला नाही पण नागाला आणि नागसंवर्धनाला खऱ्या अर्थाने महत्त्व प्राप्त झाले आहे. चला तर आज जाणून घेऊया नागपंचमी या पवित्र क्षणाविषयी माहिती. जय नरहरी, जय नागदेवता. मी दिनेश येवले ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सर्वप्रथम ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या सर्व प्रेक्षकांना, माता भगिनींना नागपंचमीच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर जाणून घेऊया भारतातील नागपंचमीचे महत्त्व. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रतवैकल्य आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली. तसंच देवदेवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केले जातात. नागपंचमी सुद्धा असंच एक पर्व आहे. नागाला शंकर देवाच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णूंची सय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांच्या नागाशी पूर्वीपासून दृढ नाता आहे. याच कारणामुळे नागांची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजाराची पूजा करण्यापासूनही प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हणूनही संबोधलं जात असल्यामुळे ही नागपंचमीची प्रथा अजूनही प्रचलित आहे. कारण शेतातील उंदीर, घुशी नाग खात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होत नाही.
तसंच ही पूजा करण्यामागे धार्मिक आणि सामाजिक कारण तर आहेच, पण भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमधील योगासोबतच दोष पाहिले जातात. कुंडली दोषामध्ये कालसर्प दोष हा एक महत्त्वपूर्ण दोष आहे. कालसर्प दोष अनेक प्रकारचे असतात. त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दान दक्षिणा देण्याचेही महत्त्व सांगितलं जाते. शास्त्रानुसार श्रावण मासातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीच्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या पंचम तिथीला नागदेवतेचं स्थान आहे, परंतु श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागदेवतेची पूजा विशेषतः आपल्या हिंदूंच्या घरामध्ये केली जाते. या दिवशी नागांची सुरक्षा करण्याचा संकल्प केला जातो. श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमी दिवशी नागपंचमीचा पर्व प्रत्येक वर्षी पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने सोबत साजरं केलं जाते. नागपंचमीच्या वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्व सुद्धा आहे. आधुनिकतेच्या काळात तांत्रिक क्षेत्रात तर विस्तार झाला आहे, पण आजही नागपंचमी सारख्या पर्वाचं महत्त्व कमी झालेलं नाही. नागपंचमीविषयी माहिती ऐकल्यास तुम्हाला कळेलच की फक्त नागपंचमी पर्व साजरं करण्याचं रूप बदललं आहे. नागदेवतेची पूजा करण्यासोबतच आजकाल नागांच्या संरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. आज वैद्यकीय क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर औषधांमध्ये नागापासून प्राप्त होणाऱ्या विषाचा वापर केला जातो. नागाच्या विषातील औषधी गुणांमुळे यांच्या हलक्याशा मात्रेनेही अनेक लोकांचा जीव वाचवण्यास मदत होत आहे. हिंदू धर्मातील सण आणि पर्यावरण. हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रत्येक प्राणी, वनस्पती एवढंच काय तर संपूर्ण सृष्टीला देवाच्या रूपात पाहिलं जाते.
प्राचीन काळात ऋषीमुनींनी सर्व पूजा, पर्व, उत्सवाचं नातं हे धर्माशी जोडलं आहे. एकीकडे हे सर्वांचे धार्मिक आस्था वाढवण्यात तर दुसरीकडे अप्रत्यक्षरित्या व्यक्तींच्या पर्यावरणाशीही जोडण्याचं काम करतात. याचनुसार नागाला दैवी प्राण्याच्या श्रेणीत ठेवण्यात आलं आहे. त्यामुळेच नागदर्शन आणि पूजेचे विशेष महत्त्व आहे. नागपंचमी आणि श्रीकृष्णाचं नातं सुद्धा समजून घेऊया. नागपंचमीची माहिती आणि पूजेबाबत एक प्रसंग भगवान श्रीकृष्णाशीही निगडीत आहे. करतो मग श्रीकृष्ण त्यांचा पराभव करतो. मग दिवस किंवा भैया पंचमी असेही संबोधले जाते. बहिणी आपल्या भावाच्या रक्षणासाठी या दिवशी खास उपवास ठेवतात. फक्त भाजके पदार्थ खाऊन हा उपवास ठेवला जातो. तर ज्या मुलींना भाऊ नसतो त्या नागालाच आपला भाऊ मानून नागाची पूजा करतात. महाराष्ट्रात आजही मुली सुना झाडांना झोके बांधून या दिवशी गाणे म्हणतात. नागाची पूजा करण्याआधी हाताला मेहंदी लावतात. तसंच या दिवशी सुनांना माहेरीही पाठवण्याची प्रथा प्रचलित आहे. प्रेक्षकांनो, नागपंचमीला काय करावं ते नीट समजून घ्या. पूर्वीच्या काळी नागपंचमीच्या दिवशी अनेक गोष्टीचं कटाक्षाने पालन केले जात असे आणि ते आज सुद्धा केलं जाते. ज्यामध्ये त्या दिवशी शेतात नांगरण चालवणे, हत्यार न वापरणं, प पण आता नागपूजेसाठी नागदेवतेच्या फोटोची किंवा मातीपासून अथवा धातूपासून बनवलेल्या नागप्रतिमेची पूजा केली जाते. तसंच या प्रतिमेला दूध, लाह्यांचा आणि खीर असा नैवेद्य दाखविला जातो. आजही बऱ्याच घरात नावदेव नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करून चांदीच्या नागाचं दानही केलं जाते. नागदेवतेची पूजा करण्यासाठी घरात पूजेतील नागाला दूध स्नान घालावं व प्रतिमात्मक दूध पाजावा. तसंच नागपंचमीच्या दिवशी विळीवर चिरू नये, काहीही कापू नये, तळू नये आणि चुलीवर तवा सुद्धा ठेवू नये असे संकेत प्रत्येक घरात पाळले जातात.
तुमची नागांवर खरंच श्रद्धा असल्यास शिवलिंगाला दुधाचं स्नान घालू शकता किंवा एखाद्या गरजी व्यक्तीला दुधाचं ज्ञान दानही करू शकता, कारण ती खऱ्या अर्थाने नागपंचमी ठरेल. नागपंचमीची पूजा ही कथा ऐकल्याशिवाय पूर्ण होत नसून आपणास मी नागपंचमीची कथा सांगणार आहे. ती कथा श्रवण करावे. एक आटपाट नगर होतं, जिथे एक शेतकरी होता. त्यांच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वेरुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नागराचा फास लागला व ती लवकरच मेली. काही वेळाने नागिन तिथं आली, आपले वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नागराचा फाड दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्यांच्या नागरानं माझी पिल्ला मेली, ह्या शेतकऱ्याचा निर्वंश करावे असे तिच्या मनाने घेतलं. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्व मरून पडले. पुढे तिला समजलं की त्याची एक परगावी मुलगी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती त्या गावाला निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या बाईने पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली आहेत, त्याची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखविला आहे, नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत, दुधाचा नैवेद्य दाखविला आहे. नागाला नागाला ही सर्व पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनाच्या आनंदात लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई तू कोण आहेस? तुझे आई बाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतक्या भक्तीने पूजत आहे, आपलं व्रत पालन करीत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं, हे काही चांगलं नाही. तिनं मुलाला मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडिलांना जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिणीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, ताव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना होवो ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आपणास ही नागपंचमीची माहिती कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व आपल्या सर्व हिंदू मराठी सणाची माहिती कथा समजून घेण्यासाठी आजच आमचे ऋग्वेद सुवर्ण वार्ता चॅनलला सबस्क्राईब करून घंटीची बटन दाबा. आणि आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या एका नवीन भागात. तोपर्यंत सर्वांना जय नरहरी, हर हर महादेव.